नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव आजचा नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर दुधनी असेल. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव सोलापूर या ठिकाणी चार हजार पाचशे रुपयांमध्ये मिळाला आहे. महाराष्ट्रातील गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर सोयाबीन बाजारभाव अतिशय कमी असल्याचं सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनला पाहिजे तसा बाजारभाव मिळालेला नाही. सरकारने जरी पाच हजार पाच हजार दोनशे रुपये हमीभाव जाहीर केला असला तरी आता चार हजार ते साडेचार हजार रुपये सरासरी बाजारभाव मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे. सर्व ठिकाणी आपण सरासरी बघितली तर पस्तीस ते पंचेचाळीस रुपयाच्या घरात सोयाबीन बाजारभाव आला आहे, जो काही गेल्या काही महिन्यांचा विचार करता अतिशय कमी बाजारभाव आपल्याला आज मार्केटमध्ये पाहायला मिळतं. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे अकोला मार्केट. आठशे साठ क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला येथील उच्च क्वालिटीच्या पिवळ्या सोयाबीनला आपल्याला पाहायला मिळत आहे. आजचा अकोलाचा सोयाबीन रेट चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. हिंगणघाट मार्केट तेराशे सत्तावन्न क्विंटल सोयाबीनची आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे चार हजार पन्नास ते चार हजार चारशे नव्वद रुपये आजचा सोयाबीन मार्केट रेट हिंगणघाट या शहरामध्ये. याचनंतर पुढचं मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट आपण ज्याला मानलं जातं, याच्यामध्ये आवकचा विचार जर केला अमरावती मार्केट दोन हजार पाचशे छप्पन क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे छप्पन रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस रुपये अमरावतीमध्ये पाहायला मिळतो. लातूर सदोतीसशे पंचवीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस रुपये दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाच्या मार्केटचा विचार करता याच्यामध्ये बघा मंगळूर पीर मार्केट आठशे बावन्न क्विंटल अवकरले चार हजार ते चार हजार पाचशे वीस रुपये. महाराष्ट्रात आज सर्वाधिक अकोला असेल, सोलापूर असेल चार हजार पाचशे रुपये सर्वाधिक दर आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केटचा अपडेटेड रेट. माजलगाव चार हजार तीनशे, त्याचबरोबर तुळजापूर चार तीनशे चार चारशे, अमरावती चार तीनशे चार चारशे, हिंगोली चार चारशे चार पाचशे, अकोला चार चारशे चार पाचशे रुपये, यवतमाळ चार तीनशे ते चार चारशे रुपये, मालेगाव चार दोनशे चार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हिंगणघाट चार तीनशे चार चारशे, जिंतूर चार दोनशे चार चारशे, मलकापूर चार तीनशे चार चारशे रुपये, गंगाखेड चार दोनशे चार पाचशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. देऊळगाव चार शंभर रुपये प्रति क्विंटल, तसेच मंगळूर पीर चार तीनशे ते चार पाचशे, औरत शहाजानी चार तीनशे चार चारशे, देऊळगाव राजा चार चारशे ते चार पाचशे रुपये सरासरी आज महाराष्ट्रात चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आहेत. महाराष्ट्रातील सोयाबीनच्या लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी तसेच हवामान तसेच इतर महत्त्वाचे पिकं असतील याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.